नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिंचगुळाची वरण आमटी ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम तुरीची डाळ ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून थोडासा हिंग आणि थोडीशी हळद घालून कुकरमध्ये घालून घेतलेली आहे आणि याच्या आता चार शिट्ट्या काढून घेणार आहे. वरण शिजून होईपर्यंत मी पुढची तयारी करत आहे. त्यासाठी सर्वात प्रथम मी इथं चिंच भिजत घातलेली आहे. चिंच भिजून झाल्यानंतर इथं मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. खोबरं लसूण मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर मी कांदा चिरून घेत आहे. इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा वापरलेला आहे. कांदा चिरून झाल्यानंतर इथे कोथिंबीर बारीक चिरून घेत आहे. वरण शिजून झाल्यानंतर मी गॅस बंद करून कुकर खाली उतरून घेतलेला आहे आणि कढई गॅसवरती ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये मी अंदाजे दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घेत आहे. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा हा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं खोबरं आणि लसूण घालून घेत आहे. खोबरं आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबरं आणि लसूण छान खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
ज्यावेळी घरामध्ये भाजीला काही उपलब्ध नसेल त्यावेळेला हा पर्याय खूप छान आहे. ही चिंचगुळाची वरण आमटी खूप अप्रतिम लागते. खोबरं आणि लसूण छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी कढीपत्त्याची दहा बारा पानं घातलेली आहेत. कढीपत्ता मी आधी घातलेला नाही कारण तेल अंगावरती उडतं म्हणून. कढीपत्ता घालून झाल्यानंतर यामध्ये मी आता मसाले घालत आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद आधी घातलेली आहे. हळद घालून झाल्यानंतर एक चमचा धना पावडर घालून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे कारण सुके मसाले जळू नये म्हणून. धना पावडर नंतर यामध्ये मी काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घातलेलं आहे एक चमचा. त्यानंतर हा घरी केलेला जो काळा मसाला आहे तो दोन चमचे घालून घेत आहे. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून होईपर्यंत इकडे शिजलेलं वरण मी घोटून घेणार आहे. वरण घोटून झालेलं आहे ते मी कढईमध्ये घालून घेत आहे आणि आता ह्या मसाल्यामध्ये हे वरण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये लागेल तसं पाणी घालणार आहे. पाणी हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त वापरावे. जर पातळ आमटी लागत असेल तर थोडंसं पाणी जास्त वापरावं किंवा सरभरीत आमटी ठेवली तरीही चालते. आता ही चिंच जी भिजत घातलेली होती त्या चिंचेचा कोळ मी काढून घेत आहे. चिंचेचा कोळ कोळून झाल्यानंतर एका चाळणीमध्ये हा मी गाळून घेतलेला आहे आणि तो मी आता वरणामध्ये घालत आहे. चिंचेचा कोळ घालून झाल्यानंतर लगेचच चवीनुसार गूळ घालून घेत आहे. गूळ घालून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. चिंच आणि गूळ घालून झाल्यानंतर एक पाच ते सात मिनिटे याला उकळी आणण्यासाठी ठेवल्यानंतर उकळी आल्यावर मी यामध्ये कोथिंबीर घालून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे चिंचगुळाची वरण आमटी छान तयार झालेली आहे. ही आमटी तुम्ही भात, भाकरी, पोळी कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान चव लागते. इथे आमटी तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये भात सर्व केलेला आहे, त्यामध्ये मी आता ही आमटी घालत आहे.
मऊसूत भात, त्यावरती ही चिंचगुळाची वरण आमटी आणि त्यावरती साजूक तूप, हा बेत तर खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि हो, मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका तुम्ही रेसिपी केली की नाही. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.